Santosh Deshmukh हत्या प्रकरणामधील सात आरोपींना जे कोर्टाने मोक्का लावलेला आहे, याच्याविषयी आपण चर्चा करूया. आपल्याबरोबर आहेत अनिकेत निकम सर, आपण त्यांच्याकडे अधिक माहिती जाणून घेऊया. सर, मोक्का म्हणजे नेमकं काय असतं?
संघटित गुन्हेगारीला वचक बसवण्याकरता तत्कालीन महाराष्ट्र सरकारने एकोणीसशे नव्याण्णव साली मोक्का कायदा हा अंमलात आणला होता. हा कायदा तेव्हा अंमलात आणला जातो किंवा या कायद्याचा उपयोग पोलीस तेव्हा करू शकतात जेव्हा आरोपी एकपेक्षा जास्त असतील आणि केलेला गुन्हा हा संघटित स्वरूपाचा असेल व त्याचबरोबर त्या गुन्हेगारांच्या विरुद्ध दहा गेल्या दहा वर्षात दोनपेक्षा जास्त दोषारोपपत्र दाखल झाले असतील तर अशा स्वरूपाचा कायद्याचा वापर त्यांच्या विरुद्ध करता येतो. आणि मोक्का कायदा लावल्यामुळे पोलिसांना सहा महिन्याची कालावधी मिळत असते तपास करण्याकरता आणि या संपूर्ण प्रकरणात किंवा संपूर्ण कायद्याच्या अंतर्गत कठोर शिक्षा कायद्यात अभिप्रेत आहे.
मोक्का कधी व का लावला जातो?
जेव्हा आरोपी हे संघटित स्वरूपात गुन्हे करत असतात, मग तो कुठल्याही स्वरूपाचा गुन्हा असेल, पण एक सिंडिकेट म्हणून जेव्हा ते ऑपरेट करत असतात आणि त्यांची गुन्हेगारी पार्श्वभूमी असते तेव्हा तशा आरोपींच्या विरोधात मोक्का कायदा लावला जातो. आणि हा कायदा लावण्यामागचा कारणच हे असतं की ही संपूर्ण जी सिंडिकेट आहे या सिंडिकेटला, या टोळीला कुठेतरी थांबवण्याकरता, त्यांना वचक बसवण्याकरता हा कायदा लावला जातो. या कायद्याचा हे कायदा लावल्यामुळे त्या टोळीतील सदस्यांनी जर कबुली जबाब दिला तर तो कबुली जबाब देखील ग्राह्य धरला जातो आणि त्या कबुली जबाबाचा वापर सह आरोपींच्या विरोधात देखील होत असतो. अशा स्वरूपाच्या तरतुदी देखील या कायद्यात आहे.
आता नवीन सायबर क्राईममध्ये असा कुठं हा का मोक्का कायदा लावलेला आहे का कुठं एखाद्या केसमध्ये असा?
सायबर क्राईम जर संघटित स्वरूपात होत असेल तर निश्चितपणे मोक्का कायदा लावता येतो. आणि मोक्का कायद्यात लावण्यासाठी सायबर क्राईम असावा किंवा अमुक स्वरूपाचा गुन्हा हवा असं नव्हे, तर केलेला गुन्हा हा एका टोळीने केला आहे, तो संघटित स्वरूपाचा आहे असं जर प्राथमिकदृष्ट्या पोलिसांना दिसत असेल तर ते एक प्रायर अप्रुव्हल तेवीस कलम तेवीस अंतर्गत पुटअप करत असतात. या प्रायर अप्रुव्हल अंतर्गत मध्ये ते गेल्या दहा वर्षाची कुंडली त्या आरोपींची काढत असतात आणि मग त्यांना पुढे सँक्शन घ्यावी लागते हा कायदा लावण्याकरता.
याच्यावरती जामीन कसा कसा मिळतो?
कलम एकवीस अंतर्गत तरतूद अशी आहे की सकृत दर्शनी जर आरोपींनी गुन्हा केला असेल तर त्यांना सहजासहजी जामीन देऊ नये अशा स्वरूपाचा मॅन्डेट असल्यामुळे असा जर कायदा पोलिसां आपल्या आरोपींनी पोलीस आरोपींवरती पोलिसांनी लावला तर त्यांना जामीन मिळत नसतो आणि त्यामुळे या कायद्याचा वापर झाल्यानंतर आम प्रामुख्याने आरोपींना हे दर्शवावं लागतं की मोक्का अंतर्गत केलेली कारवाई ही चुकीची आहे, तरच ते जामिनासाठी पात्र होतात.
तर होते Aniket Nikam, Rahul Kamble, N D T V Marathi, Mumbai.